नमस्कार, मी राजू शिंदे. आपण पाहत आहात आपले बदलापूर. आजचा विषय हलका नाही, आजचा विषय राजकीय नाही आणि आजचा विषय निव्वळ केवळ एक अधिकाऱ्यापुरता मर्यादित नाही. आजचा विषय आहे आपल्या शहराच्या कारभाराचा, आपल्या रोजच्या जगण्याचा आणि सत्तेत बसलेल्या लोकांच्या जबाबदारीचा. मुंबईतील न्यायालयाच्या एका वाक्याने संपूर्ण प्रशासन हादरून गेलंय. ते काय वाक्य आहे तर कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या सीईओंना गडचिरोली नाहीतर चंद्रपूरला पाठवायला हवं. आता हे शब्द कुणा एका राजकीय नेत्याचे नाहीत, कुणा आंदोलकांचे नाहीत, तर हे शब्द आहेत मुंबई उच्च न्यायालयाचे. आता प्रश्न असा आहे की न्यायालय इतकं टोकाचं विधान का करतंय? बदलापूरमध्ये असं नेमकं काय घडलंय की न्यायमूर्तींना थेट बदलीचा सल्ला द्यावा लागतोय? बदलापूर कधी काळी शांत, हिरवागार, मध्यमवर्गीयांचं स्वप्न नगरी मानलं जाणारं शहर आज मात्र हेच बदलापूर वाहतुकीच्या कोंडीत अडकलंय. पाण्याच्या प्रश्नाने त्रस्त आहे. ड्रेनेज, रस्ते, अनधिकृत बांधकामं, कचरा व्यवस्थापन यासारख्या मूलभूत प्रश्नावर नागरिक रोज संताप व्यक्त करत आहेत. या सगळ्यांचा केंद्रबिंदू कोण? कुळगाव बदलापूर नगर परिषद. आणि या नगर परिषदेचा प्रशासकीय प्रमुख म्हणजे सीईओ. आता न्यायालयासमोर जेव्हा नागरिकांच्या तक्रारी पोहोचतात, जेव्हा सरकारी वकिलांकडे समाधानकारक उत्तर नसतं, जेव्हा काम सुरू आहे किंवा लवकरच पाहतो अशी उत्तरं वारंवार दिली जातात, तेव्हा न्यायालयाचा संयम तुटतो आणि तो संयम तुटल्यावर असे ताशेरे ओढले जातात. गडचिरोली किंवा चंद्रपूर ही नाव उच्चारताना न्यायालयाचा हेतू अपमान करण्याचा नसतो, तर जबाबदारीची जाणीव करून देण्याचा असतो. दुर्गम भागात सेवा देणं किती कठीण असतं, तिथे प्रशासन किती काटोकर असावं लागतं हे दाखवण्यासाठी असे उदाहरण दिली जातात. <laughs> प्रश्न असा आहे, जर बदलापूर सारख्या शहरी विकसित होत असलेल्या शहराचा प्रशासन शहरामध्ये प्रशासन अपयशी ठरत असेल तर ते अधिक गंभीर नाही का? आज बदलापूरकर विचारत आहेत, आम्ही कर भरतो, पाणीपट्टी भरतो, घरपट्टी भरतो, मग बदल्यात आम्हाला काय मिळतं? रस्ते खोदले जातात पण महिनोन महिने बुजवले जात नाही. पावसाळा आला की नाले तुंबतात, घाण पाण्यातून नागरिक वाट काढतात. नवीन इमारती उभ्या राहतात पण पाणी, पार्किंग, वाहतूक याचा कुठेच विचार केलेला दिसत नाही. हे सगळं पाहून न्यायालय गप्प बसणार का? नाही. आणि म्हणूनच हा ताशेरा हा ताशेरा केवळ एका सीईओसाठी नाही, हा संपूर्ण यंत्रणेसाठी आहे. हा सीईओ, उद्या दुसरा अधिकारी, पण या हा प्रश्न राहतोच, जबाबदारी कोणाची? आपणही प्रामाणिकपणे आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण प्रश्न विचारतो का? आपण तक्रार केल्यानंतर पाठपुरावा करतो का? की सोशल मीडियावर दोन ओळी घेऊन आपण शांत बसतो? उच्च न्यायालयाचा हा ताशेरा म्हणजे बदलापूरसाठी एक प्रकारचा इशारा आहे. आता तरी प्रशासनानं जागं व्हावं, पारदर्शक कामकाज करावं आणि नागरिकांना विश्वासात घ्यावं. जर सीईओंची बदली झाली तर प्रश्न सुटेल का?
कदाचित नाही, पण जबाबदारी निश्चित होईल आणि जबाबदारी निश्चित झाली की सुधारणा सुरू होतात. बदलापूरला गडचिरोली किंवा चंद्रपूरची तुलना करून कमी लेखलं जात नाहीये, तर बदलापूर सारख्या शहराकडून जास्त अपेक्षा आहेत हेच न्यायालय सांगतंय. आज हा आवाज न्यायालयातून आला आहे. उद्या हा आवाज रस्त्यावर येऊ नये यासाठी प्रशासनानं आजच कामाला लागलं पाहिजे. आणि बदलापूरकरांनो, हा प्रश्न फक्त सीईओंचा नाही, हा प्रश्न आपल्या शहराच्या भवितव्याचा आहे. आपण गप्प बसलो पण ताशेरे वाढतील, आपण जागे झालो तर बदल नक्की होईल. जर तुम्हालाही हा विषय गंभीर वाटत असेल, जर तुम्हालाही बदलापूरचा हा प्रश्न तुमचा वाटत असेल, तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपले बदलापूर चॅनलला सबस्क्राईब करा. आपणच आपला आवाज, आपले बदलापूर सोबत. नमस्कार, धन्यवाद.